नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण एकवीस जूनपासून सुरू होणाऱ्या दक्षिणायनचे सर्वांगाने विशेष महत्त्व जाणून घेणार आहोत. दक्षिणायनास एकवीस जूनपासून प्रारंभ होत आहे. एकवीस जूनपासून सूर्याची उगवण्याची स्थिती रोज दक्षिणेकडे झुकू लागेल आणि दक्षिणायन सुरू होईल. हे सरकणे बावीस डिसेंबरपर्यंत म्हणजेच सूर्य पूर्णपणे दक्षिणेकडे येईपर्यंत सुरू राहील. पृथ्वीची रचना आणि सूर्याचे भ्रमण यातून ही नैसर्गिक क्रिया आकार घेते. भारतीय परंपरेत दक्षिणायनाचे विशेष महत्त्व आहे. दक्षिणायन सुरू होते आणि व्रतवैकल्यांनाही प्रारंभ होतो. आता आपण पाहूया दक्षिणायन आणि व्रतवैकल्ये. सूर्य कर्क राशीतून धनु राशीकडे स्थलांतरित होण्याचा काळ म्हणजे दक्षिणायन. दक्षिणायन सुरू होते आणि मोठा असलेला दिवस हळूहळू लहान होऊ लागतो. उत्तरायणात वेगवेगळे सण उत्सव यांना बहर आलेला असतो, तर दक्षिणायनात व्रतवैकल्ये केली जातात. देवशयनी एकादशीही याच कालावधीत येते. देवशयनी म्हणजे आषाढी एकादशी. देवशयनी एकादशीपासून चातुर्मासाला प्रारंभ होतो. या कालावधीत देवदेवता विश्रांती घेतात असे म्हटले आहे. दक्षिणायनला देवांची रात्र असेही म्हणतात. तर याच कालावधीत पितरांचीही सेवा केली जाते. या कालावधीत विविध व्रतवैकल्ये, उपासना, उपवास, तीर्थयात्रा, दानधर्म आदी विधी केले जातात. उत्तरायण दक्षिणायन प्रत्येकी सहा महिन्यांचे असते. उत्तरायणात शिशिर, वसंत, ग्रीष्म तर दक्षिणायनात वर्षा, शरद, हेमंत ऋतूंचा समावेश होतो. साधारणपणे आषाढ ते पौष हा काळ दक्षिणायनाचा असतो. आता आपण पाहूया प्रकृती सांभाळण्यासाठी. या कालावधीत निसर्गात सतत बदल होत असल्याने प्रकृतीत दोष निर्माण होण्याच्या शक्यता अधिक असतात. ते दोष निवारण्यासाठी उपवास उपयुक्त ठरतो. त्यामुळेच काही जण नियमित उपवास करतात तर काही जण त्यासाठी एक वेळच जेवण घेतात. पोटाला विश्रांती देण्यासाठी हा कालावधी उपयुक्त ठरतो.
आता आपण पाहूया दक्षिणायनचे विज्ञान. पृथ्वी तीनशे पासष्ट दिवसांत सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करते. तिचा स्वतःभोवती फिरण्याचा अक्ष सरळ नसून तेवीस पॉईंट पाच अंशांनी कललेला आहे. पृथ्वी तेवीस पॉईंट पाच अंशांनी एका बाजूस कललेली आहे आणि त्याच परिस्थितीत ती सूर्याभोवती प्रदक्षिणा पूर्ण करते. त्यामुळे काही वेळेस पृथ्वीचा उत्तर ध्रुवाकडील भाग सूर्याच्या जवळ येतो तर सहा महिन्यांनी पृथ्वीच्या दक्षिणेकडील भाग सूर्याच्या जवळ येतो. सहा महिन्यांच्या अंतराने दोन दिवशी सूर्य-पृथ्वी अंतर सारखेच असते. पृथ्वीची जी बाजू सूर्याच्या जवळ असते तेथे उन्हाळा तर जी बाजू दूर असते तेथे उन्हाळा हिवाळा असतो. कमी जास्त तापमानामुळे ऋतू होतात. या ऋतुमानालाच धरून धार्मिक, सांस्कृतिक परंपरांची निर्मिती झालेली आहे. आपण रोज सूर्याच्या उगवण्याच्या किंवा मावळण्याच्या जागेचे निरीक्षण केल्यास सूर्याची बदललेली जागा लक्षात येते. ज्यावेळेस पृथ्वीची उत्तर ध्रुवाकडील बाजू सूर्याच्या जवळ असते तेव्हा सूर्य जास्तीत जास्त उत्तर उत्तरेला सरकलेला असतो. बावीस सप्टेंबरपासून सूर्य दक्षिण दिशेस सरकतो. बावीस जूनपासून सूर्य दक्षिण दिशेस सरकतो यालाच दक्षिणायन म्हणतात. ही एक खगोलीय घटना असून त्यातून निसर्गातील बदल टिपण्याची संधी मिळते. आता आपण पाहूया उत्तरायण आणि दक्षिणायन दरम्यान असणारे ऋतू. उत्तरायण सहा महिने तर दक्षिणायन सहा महिने असते. या दरम्यान सहा ऋतूंची तीन तीन भागात विभागणी होते. शिशिर, वसंत आणि ग्रीष्म हे तीन ऋतू उत्तरायणात समाविष्ट होतात तर वर्षा, शरद आणि हेमंत दक्षिणायनात समाविष्ट होतात. सूर्य कर्क राशीतून धनु राशीकडे स्थलांतरित होण्याचा काळ दक्षिणायन म्हणून संबोधला जातो. आता आपण पाहूया दक्षिणायन काळात काय घडते. दक्षिणायन हे नकारात्मकतेचे तर उत्तरायण सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. उत्तरायणाच्या काळात सण उत्सव साजरे केले जातात तर दक्षिणायनाच्या काळात व्रतवैकल्ये केली जातात. दक्षिणायन काळात देवशयनी एकादशी येते. याचाच अर्थ देव विश्रांती घेतात. दक्षिणायन ही देवांची रात्र मानली जाते. या काळात अराजकता माजू नये यासाठी व्रतवैकल्याचे धोरण अवलंबिले जाते. एवढेच नाही तर पितरांची सेवा देखील या काळातच केली जाते.
आता आपण पाहूया शुभकार्य निषिद्ध. आषाढी एकादशी अर्थात देवशयनी एकादशीपासून चातुर्मास प्रारंभ होतो. या काळात देवाच्या अनुपस्थितीमुळे मुंज, लग्न इत्यादी शुभकार्ये केली जात नाहीत. या काळात विविध वैकल्य, उपवास, तीर्थयात्रा, दानधर्म केले जाते. या काळात प्रकृतीत बिघाड होण्याची शक्यता असल्याने चातुर्मासाचा उपवास एकभुक्त राहून केला जातो. पृथ्वी सूर्याभोवती तीनशे पासष्ट दिवसांत एक प्रदक्षिणा पूर्ण करते. फिरताना ती ज्या बाजूला कललेली असते त्यामुळे वर्षभरात दोन आयन होतात. उत्तरेकडे कलल्यामुळे उत्तरायण व दक्षिणेकडील स्थितीमुळे दक्षिणायन. एका आयनात तीन ऋतू असतात. जसे उत्तरायणात शिशिर, वसंत, ग्रीष्म तर दक्षिणायनमध्ये वर्षा, शरद, हेमंत. श्रीभगवद्गीतेत ह्या आयनांचा उल्लेख आढळतो. उत्तरायण हा काळ पवित्र मानतात. त्यामुळे बहुतेक संत हा काळ साधून समाधी किंवा मृत्यू साधत असतात. भीष्म पितामह यांनी सहा महिने शय्येवर काढले, पण उत्तरायण साधून देहत्याग केला. उत्तरायणात दिवस मोठे असतात तर रात्री लहान असतात. दोन्ही आयनांचा कालावधी समसमान म्हणजे सहा महिन्यांचा असतो. उत्तरायण हा देवी-देवतांचा वास, शक्ती असलेला काळ मानतात. ह्याला शास्त्रीय आधार नाही. दक्षिणायनच्या दिवशी म्हणजे बावीस जून रोजी सूर्य मिथुन राशीत सव्वासहा अंशांवर असेल. हा बिंदू मृग नक्षत्राच्या अगदी टोकाला येतो. नक्षत्रांच्या पार्श्वभूमीवर दरवर्षी दक्षिणायन सुरू होते तेव्हा सूर्य मिथुन राशीत सव्वासहा अंशांवर असतो आणि असायलाही हवा. परंतु दीर्घ कालावधीचा विचार केला तर हे खरे नाही. हा बिंदू अत्यंत संथ गतीने नक्षत्र चक्रात मागे सरकतो. वराहमिहिरच्या काळात हा बिंदू मृग नक्षत्राच्या पुढच्या नक्षत्रात म्हणजे आर्द्रा नक्षत्रात होता. तुम्ही एक प्रयोग करून पहा. एक मीटर लांबीची काठी जमिनीवर काटकोनात उभी करा. मध्यान्ह होईल तेव्हा काठीची सावली दक्षिण दिशेस पडेल. तुम्ही हा प्रयोग औरंगाबादमध्ये करीत असाल तर त्या काठीच्या सावलीची लांबी फक्त सहा सेंटीमीटर भरेल. दक्षिणायन किंवा उत्तरायण होणे हे पृथ्वीवासीयांच्या दृष्टीने चांगले आहे. म्हणूनच ऋतू होतात. पृथ्वीचा आस तिच्या कक्षा पातळीशी कलता असल्यामुळे पृथ्वीचे विषुववृत्तीय प्रतल आणि सूर्याच्या भ्रमणमार्गाचे प्रतल यामध्ये तेवीस पॉईंट सहा अंशांचा कोन आहे. त्यामुळे सूर्याचे भ्रमण नेहमी विषुववृत्तीय पातळीत होत नाही. सूर्य नेहमीच विषुववृत्तीय पातळीत फिरला असता तर ऋतूच झाले नसते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.